जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर मार्केटचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजीचे. आज ओतूरमध्ये 26,903 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे 130 ते 161 रुपये या बाजारभावाने 13 ते 16 रुपयापर्यंत गोळे कांदे विकले गेले. तर कांदे 100 ते 145 रुपये म्हणजे 10 ते 14.5 रुपये प्रति किलो या भावाने कांद्यांना बाजारभाव होता. गोलटा गोलटी 30 ते 100 रुपये, बदले कांदे 20 ते 80 रुपयापर्यंत विक्री झाली. बटाटा आवक 438 पिशवी, बटाट्याला बाजारभाव 30 ते 130 रुपये असा बटाट्याला बाजारभाव आज ओतूरमध्ये आपणास पाहायला मिळाले. ओतूरमध्ये आठवड्यातून 2 दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.